आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक तीन हजार पाचशे सत्तावीसवर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. भावदेवाचे उचित भावतोची भगवंत, भावतोची भगवंत, धन्य धन्य शुद्ध जाती, संदेह कैसा तेथे चित्ती, संदेह कैसा तेथे चित्ती, बहुत बराडी देवावरी ते आवडी, देवावरी ते आवडी, तुका मने हे रोकडे, लाभाधिकारी चोखडे, लाभाधिकारी चोखडे, धन्य धन्य शुद्ध जाती, संदेह कैसा तेथे चित्ती, संदेह कैसा तेथे चित्ती. प्रथम संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, भावदेवाचे उचित भावतोची भगवंत. कारण महाराज या पहिल्या चरणामधून सांगतात, देवाच्या प्राप्तीसाठी भगवंताची भक्ती करीत असताना आपल्या जीवनामध्ये भाव लागतो. भाव तोच एक उचित आहे, नाही नाही भाव तोच एक भगवंत आहे, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. आता आपल्या जीवनामध्ये भाव म्हणजे काय? भाव प्रत्येक मनुष्याच्या शरीरातील इंद्रियाची जी भावना आहे त्याला भाव असं म्हणतात. भावाबद्दल अनेक प्रकारे माझ्या जीवनामध्ये मी बोललेलं आहे, पण आज जे महाराज बोलतात भावदेवाचे उचित भाव तोची भगवंत. आता भाव तोच भगवंत आहे, म्हणून हा भाव तुमच्या जीवनामध्ये प्राप्त हो करून घेण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतात. तुम्हाला भगवंताची प्राप्ती करून घ्यायची आहे. प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती करण्यासाठी भावच लागतो. भावाबद्दल अनेक वेळा माझ्या जीवनामध्ये मी बोललेला आहे. म्हणून भाव म्हणजे काय, भाव कसा ओळखावा, भावाचे महत्त्व काय, भावामध्ये घटक कोणते कोणते असावेत, भावाची टक्केवारी आपल्या जीवनामध्ये आपण कशी काढावी, भाव कोणामध्ये निर्माण होतो, भाव निर्माण होण्यासाठी आपल्या जीवनामध्ये काय अडथळे येतात, ते अडथळे आपल्या जीवनामध्ये कसे दूर करावे लागतात. म्हणून भावाची आपल्या जीवनामध्ये वृद्धी करण्यासाठी, भाव आपल्या जीवनामध्ये वाढविण्यासाठी आपल्याला जो आत्मस्वरूपाला प्राप्त झालेला महात्मा आहे त्याच्याच सानिध्यामध्ये जावं लागतं. आणि हे भावाबद्दल खरं बोलायचं झालं तर त्या महात्म्याच्या संगतीमध्ये राहून आपल्या जीवनामध्ये साधना करावी लागते. मग तुमच्या जीवनामध्ये शास्त्रानं अष्टसात्विक भाव सांगितलेत. व्यष्टी साधनेसाठी साक्षी भाव, समष्टी साधनेसाठी शरणागत भाव, ही भाव झाले तुमच्या जीवनामध्ये. पण अध्यात्माची उन्नतीचे टप्पे आपल्या जीवनामध्ये वाढविण्यासाठी काय करावं लागलं? कारण आपल्या जीवनामध्ये व्यक्त भाव आहे, अव्यक्त भाव आहे. व्यक्त भावाची लक्षणे कोणती, अव्यक्त भावाची लक्षणे कोणती, ही भाव निर्माण होण्यासाठी काय प्रयत्न करावे लागतात, अव्यक्त भाव निर्माण होण्यासाठी कोणती अवस्था आपल्या जीवनामध्ये लागतात, कोणते घटक आपल्या शरीरामध्ये आवश्यक आहेत, भाव कसा ओळखावा, श्रद्धेचे भक्तीत रूपांतर आपल्या जीवनामध्ये कसं करावं. कारण भावामुळे आपला स्थूल देह आहे, आपला सूक्ष्म देह आहे, आपला कारण देह आहे. तीन प्रकारचे आपल्या जीवनामध्ये आहे हे देह आहेत. मग या देहामध्ये भाव आपल्या जीवनामध्ये वाढविण्यासाठी, कारण अंतःकरण चतुष्टी अत्यंत महत्त्वाचा आहे, मन, बुद्धी आणि चित्त. कारण अंतःकरणामध्येच भगवंत आहे आणि त्या भगवंतापर्यंत तुम्हाला पोहोचायचं आहे. त्याच्यासाठी तुमच्या जीवनामध्ये मन तुमच्या ताब्यामध्ये असले पाहिजे, तुमचे इंद्रिय तुमच्या ताब्यामध्ये असले पाहिजे. आता हे ताब्यामध्ये घेण्यासाठी तुम्हाला साधना करावं लागेल. भावामुळे द्वैतापर्यंत प पोहोचायचं आहे, म्हणजे आपल्या आत्मस्वरूपापर्यंत पोहोचायचं आहे. भावामुळे आपल्या जीवनामध्ये जो अहंकार आहे तो आपली माती करतो. त्या अहंकाराला तुम्हाला जिंकायचा आहे. मीच अहंकार आहे किंवा धनाचा, ज्ञानाचा, पदाचा कोणताही अहंकार तो घातक आहे. म्हणून म्हटलं की लोभ आहे, मोह आहे, हे षडविकार आहेत. म्हणून भाव निर्माण करण्यासाठी किंवा भाव आपल्या जीवनामध्ये ईश्वराप्रती सतत आपल्या जीवनामध्ये ईश्वराची जाणीव आपल्या जीवनामध्ये होण्यासाठी कोणता भाव लागतो? शरणागत भाव. कशी शरणागती लागते? मनामध्ये तीव्र तळमळ लागते. आता तीव्र तळमळ म्हणजे काय? ईश्वराप्रती ती प्रेम, प्रेम म्हणजेच काय? असे अनेक प्रश्न आपल्या जीवनामध्ये निर्माण होतात. आता हे प्रश्नाचे उत्तर झाले नसते. आपल्या जीवनामध्ये अंतःकरणामध्ये ओलावा, ओलावा कसा निर्माण करावा लागतो? म्हणून हे बारीक बारीक गोष्टी आहेत आपल्या जीवनामध्ये, पण ह्या गोष्टीचा अनुभव घेण्यासाठी हा अनुभव प्राप्त झालेल्या महात्म्याच्या संगतीमध्ये त्याच्या जावं लागतं आणि त्याच्याकडून हे खुणा शिकाव्या लागतात.
हे नुसतं याच्यावर बोलून आपल्या जीवनामध्ये भागत नाही. भाव म्हणजे नेमकं काय असे प्रश्न झाले, त्याचे उत्तर मी माझ्या जीवनामध्ये देण्याचा प्रयत्न करेल. पण हे साधनेमधून तुमच्या जीवनामध्ये ती अवस्था प्राप्त करून घ्यायची, ही आंतरिक अवस्था आहे. हे विविध साधनाने विविध अर्थाने त्याचे आ-, कारण शब्दाने त्याचा अर्थ झाले, पण ही भाव किंवा भावना, मनस्थिती, स्वभाव किंवा आध्यात्मिक प्रेम किंवा ईश्वराप्रतीची भक्ती ही स्वतःच्या आपल्या स्वतःच्या अस्तित्वाची ओळख करून घ्यायची आहे. मी कोण आहे, मी कुठून आलेला आहे, मला कुठं जायचं आहे, हे प्रश्न तुम्ही स्वतःलाच तुमच्या जीवनामध्ये दररोज विचारले पाहिजे. मी कोण आहे, कुठून आलेला आहे, काय कारण आहे, कशासाठी आलेला आहे, उत्तर तुमच्या जीवनामध्ये मधूनच आलं पाहिजे. तुम्ही म्हटलं मी अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे, हे तुम्ही जर उत्तर येत असेल, अहंकार दिले का, कोण उत्तर दिले, हे आत्मचिंतन आपल्या जीवनामध्ये आपणच केलं पाहिजे. ही तळमळ, कारण स्वतःच्या अस्तित्वाची किंवा स्वतःच्या स्वरूपाची तळमळ आपल्या जीवनामध्ये एवढी लागली पाहिजे, त्याच्याशिवाय दुसरं काही आठवलं न पाहिजे. अशी साधना तुम्ही तुमच्या जीवनामध्ये, घरामध्ये बसा, कुठेही बसा, जंगलात बसा, कुठेही बसा, ही साधना करावं लागते. जगद्गुरु तुकोबाराय यांनी दहा वर्षे दिवस त्या बंडाळ्या माळावर, भामगिरी डोंगरावर जाऊन त्यांच्या जीवनामध्ये ही साधना केली. ईश्वर स्वतःच्या अस्तित्वाची, स्वतःची ओळख करून घेतली, मी कोण आहे. नंतर ईश्वराच्या अस्तित्वाची तीव्र तळमळ आपल्या जीवनामध्ये लागते. महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये ते करून घेतलेले आहे. महाराज अनुभवामधून सांगतात. अनुभवामधलं ज्ञान आणि पाठ केलेलं या दोन्ही ज्ञान याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. प्रत्येक मनुष्याला स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव करून घेण्यासाठी, आपल्या अंतःकरणामध्ये प्रेमाचा ओलावा निर्माण होण्यासाठी, आपल्या अंतःकरणामध्ये जुळण्यासाठी तुम्ही शांत झालं पाहिजे. हे मनामध्ये चालणारे विचार, रात्रंदिवस विचार हे मनामध्ये येतात, का येतात, मग ते विचारावर कधी नियंत्रण करण्याचा तुमच्या जीवनामध्ये तुम्ही प्रयत्न केलात का? त्याच्यासाठी कठोर साधना तुम्ही बसलात का? एकाग्र तुमच्या जीवनामध्ये बसलात का? बसण्याचा प्रयत्न केलात का? ही सहज आपल्या जीवनामध्ये प्राप्त होत नाही, याच्यासाठी साधनाच लागते. भावदेवाचे उचित भाव तोची भगवंत. आणि ही जी आलेल्या जी अनुभूती आहे ते शब्दामध्ये मांडता येत नाही, हे अनुभूतीचं ज्ञान आहे.
या अनुभूतीचं ज्ञान एखाद्याला देत असताना अनुभूती घेणाऱ्या माणसाला ते सांगावं लागतं. प्रत्यक्ष तुमच्या जीवनामध्ये करावी साधना करावी लागते. साधनेमधून निर्माण होणारे प्रश्न तर ते आपल्या गुरुला विचारावं लागतात आणि त्या प्रश्नाचं उत्तर तो गुरु तुमच्या जीवनामध्ये देतो. तुमची साधना योग्य मार्गानं चाललेली आहे, तुमची साधना कारण चांग म्हणजे योग्य दिशेनं चाललेली का अयोग्य दिशेनं चाललेली आहे तो गुरु तुमच्या जीवनामध्ये सांगत असतो. त्याच्यामध्ये अनेक अडथळे म्हणलं येतात, पण ती प्रश्नाचे उत्तर त्या गुरु तुम्हाला त्याचे उत्तर देत असतो. आणि त्यावेळेस म्हणून भावदेवाचे उचित भाव तोची भगवंत, कारण त्याच भावाने तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंत होता येतं किंवा त्या भगवंताची प्राप्ती प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये करून घेता येते असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, धन्य धन्य शुद्ध जाती, संदेह कैसा तेथे चित्ती, संदेह कैसा तेथे चित्ती. आता महाराज दोन वेळेस धन्य धन्य शुद्ध जाती म्हणतात. आता दोन वेळेस धन्य धन्य म्हणण्याचं कारण काय? आणि पुन्हा संदेह कैसा तेथे चित्ती, त्या जातीबद्दल संदेह घेण्याची आपल्या जीवनामध्ये गरजच नाही असं म्हणतात. ते चित्तामध्ये संदेह येऊ नयेत. आता दोन वेळेस धन्य धन्य शुद्ध जाती. आता मनुष्याचीच जात शुद्ध आहे का? आता शुद्ध जाती, ज्या अर्थी शुद्ध जाती हा महाराजांनी म्हटलेले आहे त्या अर्थी अशुद्धही जात या जगामध्ये आहेत असंच मानावं लागेल. कारण धन्य धन्य शुद्ध जाती असं महाराज का म्हणतात, ह्याचं नेमकं कारण काय आहे? कारण आपल्या जीवनामध्ये आपण मनुष्याच्या जन्माला आलेलो आहोत, पण आपला शुद्ध जातीमध्ये आपण मोडतो का? कारण भाव आपल्या जीवनामध्ये ईश्वराप्रती आहे का, तळमळ आहे का? तशी ज्या जातीमध्ये शुद्ध भाव आहे त्या जाती धन्य म्हटलेल्या आहेत. आता कोणती जात धन्य समजावी, ह्याच्यावर उदाहरण द्यायचं झालं तर हनुमंतराय, कारण वानर कुळामध्ये जन्माला आले. अंजनी आणि केसरी नंदन यांच्या पोटाला हनुमंतरायाचा जन्म झाला आणि सुग्रीव त्यांचे राजा होते. सुग्रीवाच्या राज्यामध्ये ते सेनापती होते. हे सर्वांना कथा माहीत आहे. आता ती जात श्रेष्ठ आहे का हनुमंतरायाची? वानराची जात श्रेष्ठ नाही, त्यांचं कुळ श्रेष्ठ नाही. कारण वानराचं उठल्या उठल्या आपल्या जीवनामध्ये तोंड पाहणं म्हणजे अशुभ आहे, शास्त्र सांगतं.
मग त्या हनुमंतराय त्या वानराच्या जातीमध्ये जन्माला आलेले आहेत आणि ते कसे आहेत? धन्य धन्य त्या जाती. का त्या जातीला धन्यता देण्यात आली? कारण हनुमंतराय म्हणजे भगवान शिवाचा अकरावा अवतार. म्हणून कोण्या जातीमध्ये जन्माला आले हे महत्त्वाचं नाही. हनुमंतरायाचं मंदिर नाही असं गाव नाही. हनुमंतरायाचं एखाद्या प्रत्येक गल्लीमध्ये मन मंदिर आहे. आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला यश पाहिजे असेल संसारामध्ये, परमार्थामध्ये, तर हनुमंतरायाला शरण जावं लागेल. कारण यश हा गुण त्यांच्याकडं आहे, म्हणून त्या वानर कुळामध्ये जन्माला आलेत. म्हणून धन्य धन्य शुद्ध जाती, ज्या जातीनं कारण त्या भगवंताची प्राप्ती करून घेतलेली आहे, ज्या जातीनं ज्या भावानं भगवंताची प्राप्ती करून घेतलेली आहे त्याच जाती धन्य आहेत. त्या जातीबद्दल संदेह कैसा तेथे चित्ती. त्या जातीबद्दल आपल्या जीवनामध्ये चित्तामध्ये संदेह निर्माण करण्याची गरजच नाही. संदेहासारखं पापच नाही. म्हणून शास्त्रानं बऱ्याच वेळेस संदेहाहुनी घोर अनेक पाप नाही थोर अविनाशासी वागूर प्राणियासी, माऊली ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात. कारण आपल्याला नाशाला कारण काय असेल तर संदेह. म्हणून संदेहासारखं पाप नाही. म्हणून धन्य कोणत्या जाती आहेत? ज्या जातीमध्ये शुद्ध जाती आहेत, ज्यांनी त्यांच्या भावाने कारण त्या भगवंताची प्राप्ती करून घेतलेली आहे, त्याच जाती या जगामध्ये धन्य आहेत असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, बहुत बराडी देवावरी ते आवडी. आता बराडी, बराडी हा शब्द कोणता आहे? हा बराडी म्हणजे लोभी, लोभीला बराडी असं म्हणतात. आता आता ज्या मनुष्याचा लोभ सत्तेवर आहे, पदावर आहे, धनावर आहे किंवा भोगावर, विषय भोगावर लोभ आहे. आता हा लोभ चांगला आहे का वाईट आहे? आता इथं महाराज म्हणतात बहुत बराडी देवावरी ते आवडी. कारण तुमचा लोभ दोन प्रकारे इथं महाराजांनी सांगितलेला आहे. जर ज्या मनुष्याचा लोभ धनावर, सत्तावर, पैशावर किंवा ज्ञानावर, घरावर, कशावर जी लोभ आहे, हा लोभ तेवढा काढा आणि तोच लोभ त्या भगवंतावर तुमच्या जीवनामध्ये जर लावलात, तोच लोभ तुमच्या जीवनामध्ये, त्या लोभाने, त्या भावाने तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताची भक्ती केलात तर तुमच्या जीवनामध्ये, कारण त्याच देवाची आवड तुमच्या जीवनामध्ये निर्माण होईल, त्याच लोभाने तुम्हाला त्या कारण भगवंताची प्राप्ती निर्माण होईल. म्हणजे लोभाचे दोन प्रकारे तुमच्या जीवनामध्ये उपयोग करता येतो. जसं याच्यावर उदाहरण देतो, चाकू आहे, डॉक्टरकडेही चाकू आहे. तो डॉक्टर त्याच्या जीवनामध्ये त्या चाकूचा वापर कशासाठी करतो? एखाद्याचं पोटामध्ये गड्डा आहे, तो पोट फाडतो आणि तो गड्डा, रोगाचा गड्डा बाहेर काढून त्याला जीवदान देतो. आणि तोच चाकू चोराच्या हातामध्ये आहे. तो चोर काय करतो, निरोगी मनुष्याच्या पोटामध्ये चाकू घालून त्याचे आतडेही बाहेर काढतो. निरोगी मनुष्याला तोच चाकू मारतो आणि रोगी मनुष्याला तोच चाकू बरा करतो. म्हणजे चाकू कोणाच्या हातामध्ये आहे? चोराच्या हातामधला चाकू कामाचा नाही, डॉक्टरच्या हातामधला चाकू कामाचा आहे. लोभ हा तुमच्या जीवनामध्ये चांगला आहे, पण तोच लोभ जर तुम्ही भगवंत प्राप्तीसाठी वापरला तर तो तो लोभ चांगला आहे. जन लोभ त्याच्या जीवनामध्ये संसारातल्या सुखासाठी, पदासाठी, धनासाठी त्याच्या जीवनामध्ये वापरला, तोच लोभ तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला नरकाला घेऊन गेल्याशिवाय राहत नाही, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे हे रोकडे लाभाधिकारी चोखडे, लाभाधिकारी चोखडे. आता देवाच्या भक्तीची आपल्या जीवनामध्ये कशी करावी भक्ती, तर भाव हाच एक कारण आहे. भाव तोच देव आहे. आपल्याला नगदी देव पाहिजे. तुका म्हणे रोकडे, प्रत्येकाला नगदी देव पाहिजे. तुमच्या जीवनामध्ये नग नगदी देव मिळल. लाभ अधिकारी चोखडी, अधिकारी आपल्या जीवनामध्ये होण्यासाठी, लाभ आपल्या जीवनामध्ये घेण्यासाठी महाराजांना सांगितलेल्या पहिल्या चरणापासून शेवटच्या चरणापर्यंत आपल्या जीवनामध्ये आपण आचरण करावं लागेल. आपल्या जीवनामध्ये प्रयत्न करावे लागतील, कठोर असे प्रयत्न करावे लागतील. नुसते प्रयत्न करूनही आपल्या जीवनामध्ये भागणार नाही, कारण प्रयत्न कसे करायचे त्याच्यासाठी गुरु लागतो आपल्या जीवनामध्ये. त्याच गुरुला शरण गेलं पाहिजे. कुणालाही गुरु करून कोण्याही महाराजाच्या पाया पडून तुमच्या जीवनामध्ये भागणार नाही. तुम्हाला रोग एक झाला आणि दुसरं ज्या डॉक्टरकडं तुम्ही त्याला रोगाचं निदानच माहीत नाही त्याच्याकडं ऑपरेशन करून घेतलात तर प्राणाला मुकावं लागेल तुमच्या जीवनामध्ये. म्हणून अधिकारी महाराजांनी जो शब्द वापरलेला आहे, लाभ अधिकारी चोखडे, अधिकारी पुरुषाकडंच जावं लागतं आणि अधिकारी पुरुषाला गुरु करावं लागतं, त्याच्या संगतीमध्ये राहावं लागतं आणि त्याच्याकूनच लाभ आपल्या जीवनामध्ये कसा करून घ्यायचा आहे त्याला माहीत असतो. त्यानं त्याच्या जीवनामध्ये लाभ करून घेतलेला असतो. आणि म्हणून बारीक बारीक जे प्रश्न असतात साधना करीत असताना त्याची उत्तरं तो अधिकारी पुरुष तुमच्या जीवनामध्ये देत असतो आणि त्या साधनेमध्ये प्रगती आपल्या जीवनामध्ये आपण निरंतर करीत राहावं लागतं आणि मग नगदी तुमच्या जीवनामध्ये तो लाभ होतो, म्हणजे त्या भगवंताची तुमच्या जीवनामध्ये प्राप्ती होते. हे प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये प्राप्ती करून घेण्याचा अधिकार आहे, पण त्या अधिकाराप्रमाणे त्या अधिकाऱ्याकडंच आपल्या जीवनामध्ये जावं लागतं. आणि संतांनी, शास्त्रानं, धर्मानं, देवानं सांगितलेल्या शब्दाप्रमाणेच आपल्या जीवनामध्ये भक्ती प्रयत्न करावे लागतात. त्यावेळेसच आपल्या जीवनामध्ये यश मिळतं, अन्यथा आपल्या जीवनामध्ये यश मिळत नाही. कारण आपलं मिळालेलं आयुष्य फुकट वाया जातं. मग हे फुकट वाया घालायचं किंवा नाही हाही अधिकार प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये त्यालाच दिलेला आहे. म्हणून प्रत्येक गोष्ट आपल्या जीवनामध्ये करीत असताना विचारपूर्वक, विवेकपूर्वक प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये करणं गरजेचं आहे. आत्ता गेलेला क्षण परत आपल्या जीवनामध्ये कधीच मिळत नाही. म्हणून तुम्ही मागे गेलेल्या आयुष्याबद्दल सोडून द्या, आत्ता राहिलेल्या आयुष्यामधून काय प्रयत्न करता येतात, काय चुका झालेल्या आहेत आपल्या जीवनामध्ये, त्याच्यामध्ये कशी सुधारणा करून घेतली पाहिजे. म्हणून त्याच्यासाठी योग्य अधिकारी लागतो, म्हणजे योग्य गुरु लागतो आणि त्या गुरुला शरण जावं लागतं. त्यालाच तुमच्या मनामधल्या सर्व तळमळ सांगितली पाहिजे, तुमच्या मनामधल्या सर्व ओपन अंतःकरण उघड केलं पाहिजे. त्यावेळेस तो गुरु तुम्हाला उपदेश करीत असतो आणि त्यावेळेस आपल्या जीवनाचं सार्थक आपण प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये करून घेतलं पाहिजे. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.